नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे आपलं ग्लॅन्स पेनिस म्हणजे आपलं जे समोरची जे आपलं जे चामडीच्या खाली जो समोरचा भाग असतो तो सर्वात जास्त सेन्सिटिव्ह असतो. त्याचप्रमाणे स्त्रियांचे पण काही जे पार्ट्स असतात ते खूप सेन्सिटिव्ह असतात आणि ते तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून त्याविषयीच आपण हा व्हिडिओ आज तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा उत्साह कायम राहील. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपलं पुरुषांचं जे आपलं स्किनच्या खालचं जे ग्लान्स पेनिस असतं तो जो सेन्सिटिव्ह पार्ट असतो, त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये जे एक क्लायटोरिस नावाची ग्रंथी असते, जी की घड्याळीच्या 12च्या आकड्याच्या तिथं असते. त्याचप्रमाणे ही जी ग्रंथी असते ही स्त्रियांमध्ये सर्वात सेन्सिटिव्ह पार्ट असतो. त्या ग्रंथीला तुम्ही जितकं चांगलं रब करसाल, तुम्ही बोटानं करा, जिभेने करा किंवा पेनिसने करा, जितकं त्याला रब करणार तितके त्यांचे बार्थोलिन ग्लँड असतात ते चांगलं सिक्रेशन करतील, चांगला ओलावा निर्माण करतील आणि स्त्रियांना उत्तेजित करून त्यांचा पण सहभाग करण्यास भाग पाडतील. अशी ही क्लायटोरिस ग्रंथी ही तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. ही क्लायटोरिस ग्रंथी जी असते ही सगळ्यात सेन्सिटिव्ह असते, त्याच्यावर नर्व्स जास्त असतात, त्याला ब्लड सप्लाय पण जास्त असतो. त्यामुळं जर विदाऊट आपण स्टिम्युलेशन ऑफ the क्लायटोरिस ग्रंथी जी आपण म्हणतो ती जर तुम्ही न करता सेक्स जर करत असाल तो सेक्स परिपूर्ण होऊ शकत नाही. नेक्स्ट टाईम तुमची पार्टनर जी काही असेल ते त्याच्यामध्ये सहभाग घेणार नाही, कारण की क्लायटोरिस ग्रंथीला उत्तेजित केल्यानंतरच तिला आनंद भेटेल, तिला ऑर्गॅझम भेटेल आणि तिला सॅटिस्फॅक्शन मिळेल. म्हणून प्रत्येकाला ह्या क्लायटोरिस ग्रंथीबद्दल माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. जर क्लायटोरिस ग्रंथीला तुम्ही चांगलं स्टिम्युलेट केलं तर तुमचं सेक्शुअल लाईफ परिपूर्ण होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो. तरी काही तुम्हाला प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. Thank you.